जिल्हा परिषद नंदुरबार शिक्षण विभाग पंचायत समिती नवापूर केंद्रस्तरीय क्रीडा स्पर्धा श्रावणी. नवापूर तालुक्यातील श्रावणी इथं मंगळवार रोजी केंद्रस्तरीय क्रीडा स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं. यावेळी श्रावणी केंद्रातील शाळेतील विद्यार्थिनी आणि विद्यार्थी या स्पर्धेमध्ये सहभागी झाले. श्रावणी, निंबोनी, वडदे, नगारे, छेरवेपाडा, सागाळी, ढोंग, नवापाडा, झटवाई, खडकी, हरणीपाडा आदी जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थी स्पर्धेमध्ये सहभागी झाले. कार्यक्रमाचं उद्घाटक श्री आर बी चौरे, बीट विस्तार अधिकारी, खातगाव बीट आणि या स्पर्धेला प्रमुख पाहुणे म्हणून श्रावणी गावाचे माजी सरपंच सौ मोनिकाताई कोकणी, रतिलाल कोकणी, संदीप कोकणी, निंबा पाकळे, सूरज कोकणी, दिनेश गायकवाड, नाईक सर उपस्थित होते. बक्षीस वितरण श्री आर बी चौरे, बीट विस्तार अधिकारी यांनी केलं. स्पर्धेचं परिश्रम वसावे sir, Ganesh Padvi, Abhishek sir, Pawar sir, Bharti madam, Malini madam, Manisha madam या स्पर्धेसाठी मोलाचं सहकार्य लाभलं. गणेश साळवे, खांडबारा.